मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हे वाक्य आपण लहानपणापासूनच ऐकत आलोय. पण कधी विचार केला आहे का, मकर संक्रांतीला तिळगुळच का खातात? ही फक्त परंपरा आहे का यामागे शरीरासाठी खास शास्त्र लपलेलं आहे? तर मकर संक्रांती फक्त सण नाही, तर ऋतुबदलाचा वैज्ञानिक टप्पा आहे, जिथे सूर्य 14 किंवा 15 जानेवारीला धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करून दक्षिणायनातून उत्तरायणात जातो. हा दिवस दिवसाचा कालावधी वाढण्याची आणि हिवाळा कमी होण्याची सुरुवात दर्शवतो. पण शरीर हळूहळू नव्या ऊर्जेकडे वळत असतं आणि नेमकं या काळात शरीराला लागते ताकद, उष्णता आणि स्थिर ऊर्जा. कारण थंडीमध्ये पचनशक्ती वाढलेली असते, थंडीने शरीर कोरडे आणि कडक झालेले असते. यासाठी शरीराला तेलकट, उष्ण, स्निग्ध अन्न लागते. तसेच थंडीविरुद्ध शरीर स्वतःचं तापमान टिकवण्यासाठी अधिक कॅलरीज वापरतं. यासाठी योग्य फॅट आणि नैसर्गिक साखर मिळणं गरजेचं असतं. इथूनच तिळगुळाचं खरं महत्व सुरू होतं. तिळगुळातील तिळाचा जर आयुर्वेदिक दृष्टिकोनातून आपण विचार केला तर आयुर्वेदात तिळाला सर्वश्रेष्ठ तेलबीज म्हणतात. तिळाचे फायदे जर आपण पाहिले तर तीळ शरीरात उष्णता निर्माण करतात, सांधे आणि नसा मजबूत करतात, वातदोष कमी करतात, हाडांची होणारी झीजही कमी करतात. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर तिळामध्ये healthy fats, calcium, magnesium, antioxidants भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे तीळ हळूहळू पचतात, म्हणून पटकन चरबी साठत नाही. आता गुळाचा जर विचार केला तर गुळ फक्त गोड नाही, तर औषधही आहे. गुळ म्हणजे रिफाईन्ड शुगर नाही, तो आहे नैसर्गिक ऊर्जा आणि मिनरल्सचा खजिना. गुळातील आयर्न रक्तवृद्धीसाठी उपयुक्त आहे, पोटॅशियम स्नायूंसाठी उपयुक्त आहे, गुळातील डायजेस्टिव्ह एन्झाईम्स पचन सुधारतात. गुळ शरीराला झटपट उष्ण ऊर्जा देतो, जी थंडीत फार गरजेची असते. आता सर्वात महत्वाचा मुद्दा, तीळ आणि गुळ हे परफेक्ट विंटर कॉम्बिनेशन कसं? तर तीळ एकटे खाल्ले तर जड पडू शकतात, गुळ एकटा खाल्ला तर पटकन साखरही वाढू शकते. पण दोन्ही एकत्र घेतल्यावर पचन सुधारतं, ऊर्जा मिळते, शरीर उबदार राहतं, सांधे, त्वचा, हाडे मजबूत होतात. म्हणूनच आयुर्वेदाने हजारो वर्षांपूर्वीच तिळगुळाची जोडी तयार केली. तर हा झाला तिळगुळामागचा आयुर्वेदिक व वैज्ञानिक दृष्टिकोन. आता तिळगुळ घ्या गोड गोड बोला यामागचं मानसशास्त्र जर आपण पाहिलं तर हा सण फक्त शरीरासाठी नाही, तर मनासाठीही आहे. हिवाळ्यात बऱ्याच अंशी चिडचिड वाढते, थकवा, नैराश्य वाटू शकतं. अशामध्ये गोड पदार्थ हे मेंदूमध्ये सेरोटोनिन वाढवतात, म्हणजे मूड अपलिफ्ट होतो. म्हणूनच गोड खाणं व गोड बोलणं हे दोन्ही शरीर व मनासाठी आवश्यक आहे. पण हे तिळगुळ खाण्याचे प्रमाण किती असावे? तर 1 ते 2 तिळगुळाचे लाडू किंवा 2-3 छोटे तिळगुळाचे घास हे पुरेसे आहेत. मात्र मधुमेह असणाऱ्यांनी प्रमाण हे पाळावं. तसेच रात्री जास्त प्रमाणात खाणंही टाळावं. थोडक्यात काय, मकर संक्रांतीला तिळगुळ खाणं ही फक्त परंपरा नाही, तर तो आहे ऋतूनुसार शरीराला समजून घेण्याचा मार्ग आणि आयुर्वेद, विज्ञान आणि सण यांचा सुंदर संगम.